नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सौर ऊर्जेचे महत्त्व लक्षात घेऊन राज्य शासनाकडून महाराष्ट्रात सन 2015 पासून सौर कृषी पंपाच्या विविध योजना राबविण्यात येत आहे. यापूर्वी अटल सौर कृषी पंप योजना, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना राबविण्यात आली होती. तसेच सद्यस्थितीत प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सौर कृषी पंप आस्थापित करण्यात येत आहे. मित्रांनो, राज्यात दिनांक 9 सप्टेंबर 2024 पर्यंत 2,63,156 कृषी पंप बसवण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना या सौर ऊर्जेचा मिळालेला लाभ तसेच सौर कृषी पंपाबाबत शेतकऱ्यांचा प्रतिसाद लक्षात घेऊन राज्य शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जाहीर केली आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य. मित्रांनो, राज्य सरकारच्या सन 2024च्या अर्थसंकल्पात मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. या अंतर्गत राज्यातील जवळपास 8 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना सोलर पंप देण्याचे उद्दिष्ट राज्य सरकारच्या माध्यमातून ठेवण्यात आले आहे. याआधी PM Kusum अंतर्गत ही योजना राबविली जात होती. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून सौर पंपाची मागणी होत होती. ज्या शेतकऱ्यांकडे शाश्वत जलस्रोत आहे व ज्या शेतकऱ्यांकडे शेतीच्या सिंचनाकरिता पारंपरिक पद्धतीने वीज पुरवठा नाही, अशा शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यात सौर कृषी पंप आस्थापित करण्यात येणार आहे. महावितरणकडे पैसे भरून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, अर्ज कसा करावा? तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत नवीन सौर कृषी पंप मिळवण्याकरिता महावितरणातर्फे स्वतंत्र वेब पोर्टल तयार करण्यात आले आहे. हे वेब पोर्टल किंवा अर्जदारास A1 अर्ज ऑनलाईन भरायचा आहे. सदर अर्ज अगदी साधा व सोपा असून अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे अपलोड करायची आहे. मित्रांनो, यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: सातबारा उतारा, आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांसाठी. अर्जदार स्वतःचे शेतजमिनीचा एकटा मालक नसेल तर इतर हिस्सेदारांचा मालकांचा ना हरकत दाखला देणे बंधनकारक आहे. पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागामार्फत ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक आणि ईमेल पत्ता असल्यास द्यावा. पाण्याची खोली व त्याची माहिती अर्जामध्ये भरणे आवश्यक आहे. मित्रांनो, या योजनेचे उद्दिष्टे: सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून मिळणार. सौर पॅनेल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा 5% भरावा लागेल. उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान मिळेल. जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HPचे पंप मिळणार आहे. 5 वर्षाची दुरुस्ती हमी इन्शुरन्ससह मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये वीज बिल नाही आणि लोड शेडिंगची पण चिंता नाही. सिंचनासाठी शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होईल. लाभार्थी निवडीचे निकष. मित्रांनो, 2.5 एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप, 2.5 एकर ते 5 एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास 5 अश्वशक्ती क्षमतेचा आणि 5 एकरावरील शेतजमीन धारक शेतकऱ्यास 7.5 अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय राहील. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारी शेतजमीन धारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाहीत. अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानांतर्गत लाभास पात्र असतील. तर मित्रांनो, हे होते मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेबाबतचे एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवनवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.